सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सुट्ट्यांबाबत आली आहे मोठी ब्रेकिंग न्यूज, ती म्हणजे सोमवारची शासकीय सुट्टी रद्द. राज्य सरकारचा मोठा निर्णय, तर हे आहे कारण. पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्यभर सर्वत्र गणेशोत्सव साजरा होताना बघायला मिळत आहे. येत्या मंगळवारी अनंत चतुर्दशी आहे. 11 दिवसांच्या बाप्पाचे मंगळवारी विसर्जन होणार आहे. त्याचसोबत सोमवारी ईद ए मिलाद सण आहे. त्यामुळे सोमवारी शासकीय सुट्टी आहे, परंतु मंगळवारी अनंत चतुर्दशी असल्याने ईदची सुट्टी 18 सप्टेंबरला देण्यात आली आहे. ईद ए मिलाद या मुस्लिम धर्मियांचा सण आहे. यावेळी जुलूस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. दरम्यान 17 सप्टेंबर 2024 रोजी अनंत चतुर्दशी आहे. त्यामुळे दोन्ही समाजांमध्ये शांतता आणि सामाजिक सलोखा कायम राहण्याच्या उद्देशाने ईद ए मिलादची सुट्टी बुधवारी देण्यात आली आहे. ईदची सुट्टी बुधवारी मिळणार. मुंबई शहर, मुंबई उपनगर आणि इतर काही जिल्ह्यांमध्ये बुधवार जुलूस कार्यक्रम करण्याचा निर्णय मुस्लिम बांधवांनी घेतला आहे. त्यामुळे ईदची सुट्टी बुधवारी जाहीर करण्यात आली आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर या व्यतिरिक्त राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी यांनी 18 सप्टेंबर रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करावी असा निर्णय घ्यावा असं प्रशासन विभागाला कळवले आहे. त्यामुळे आता ईद ए मिलादची सुट्टी बुधवारी मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना लॉंग वीकेंड मिळणार आहे. अनंत चतुर्दशी आणि ईदची सुट्टी लागोपाठ आली आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना 2 दिवस सलग सुट्टी मिळणार आहे. मुस्लिम आणि हिंदू बांधवांमध्ये सलोखा राहावा यामुळे महाराष्ट्र सरकारकडून हा निर्णय घेण्यात आला आहे.